मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
कुकुडवाड गटातील राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार महेश करचे यांनी मान खटावचे लोकप्रतिनिधी तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना आव्हान करत मान खटाव तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गटाला 21 कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी मागणी केली असून सोलापूर जिल्ह्यात जाहीर केलेली निधी योजना सातारा जिल्ह्यातही राबवावी अशी स्पष्ट भूमिका मांडली. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निकालानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी कुकुडवाड गटातील निवडणूक जिल्ह्यात विशेष लक्षवेधी ठरल्याचं सांगत मोठ्या प्रमाणावर पैशांचा वापर झाल्याची चर्चा असूनही जनतेचा कौल आम्ही मान्य करतो असे नमूद केले. विजयी अनिल देसाई आणि पराभूत अरुण गोरे यांनी विकासाची भूमिका घेतल्याचं स्वागत करत त्यांनी विकासासाठी ठोस दिशा, नियोजन आणि कालमर्यादा जाहीर करण्याची मागणी केली. तसेच गटातील प्रश्नांसाठी सातत्याने पाठपुरावा करून गरज पडल्यास आंदोलनात्मक भूमिका घेण्याचा इशाराही दिला. सोलापूरमध्ये प्रत्येक झेडपी गटाला 21 कोटींचे आश्वासन दिल्याप्रमाणे मान खटावमध्येही कोणताही भेद न करता सर्व गटांना समान निधी देऊन विकासाला गती द्यावी अशी त्यांची ठाम मागणी आहे. मान चौफेर न्यूज साठी उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.